कोणाला रिहर्सल बघायलाही देत नाही. आतमध्ये माझी फॅमिली एकदम मला भेटायला आली, म्हटलं नाही नाही, रिहर्सल नाही बघायची, बाहेर बसा, कारण तुम्हाला मग नाटक बघताना तुम्ही ते एन्जॉय नाही करणार.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर alka kubal हे नाव ऐकलं ना की एक वेगळीच ऊर्जा येते आणि सोशल मीडियावरती सध्या एकाच नावाची चर्चा आहे, alka kubal. हे प्रमोशन एका वेगळ्या टप्प्यावर गेलेलं आहे, कारण का सोशल मीडियावर सध्या आता वेगळाच कल चालू आहे, वजनदार. सो अलकाताई, तुमचं तर वजन आधीच्या इंडस्ट्रीवर होतंच, कारण का प्रेक्षकांच्या मनात तुम्ही होतात. आता वेगळं वजन अजूनही प्रेक्षकांच्या मनात घालणाऱ्या वजनदार नाटकाच्या निमित्ताने. पण हे सोशल मीडियाचं जे आपण प्रमोशन करतोय हे कसं सुचलं? आणि आता आपण ह्या म्हणजे ही एज जनरेशन अशी आहे की जी सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असते.
ॲक्टिव्ह असते.
सो हे कसं सुचलं आणि आपण आता कसं करूया?
नाही, फक्त मला सुचण्यापेक्षा मी तर म्हणेन आमची सोशल मीडियाची एक टीम आहे, ती करते, त्यामुळे ते करतात, आम्हाला सुचवतात. पण हे या शुभेच्छा आहेत ना, ह्या माझ्या सगळ्या मैत्रिणी इंडस्ट्रीतल्या, निवेदिता म्हणा, वर्षा म्हणा, एकदम सोनालिका, सिनियर सोनाली कुलकर्णी, सुकन्या, खूप आम्ही घट्ट मैत्रिणी आहोत सगळ्याच जणी. आता काही जणींनी अर्चना नेवरेकर, नंतर अशोक शिंदे माझा मित्र, भरत जाधव, असे सगळे सगळेजणं की मनापासून शुभेच्छा पाठवतात. अलका ते काय पाठवायचं आहे का, मी पाठवू का, अलका तुला काय हवं आहे का, म्हणजे हे जे आहे ना प्रेम, हे मला आयुष्यात खूप मिळालं. आणि माझं खरंच कोणी दुश्मन नाही, शत्रू नाही, मला आनंद होतो या गोष्टीचा की त्यामुळे ह्या शुभेच्छा आहेत ना, ह्या लोकांपर्यंत पोहोचतायत, ते सोशल मीडियावर बघतायत, माझ्या इन्स्टावर बघतायत, सगळ्यांना नवल वाटतंय. किशोरी शहाणे तिनेही पाठवल्यात, म्हणजे असे बरेच जण पाठवतात. खूप जमेची बाजू आहे. नाटक एक वेगळंच आहे, हलकं फुलकं नाटक आहे आणि वेगळ्या कडे प्रवास जातो. हे आई मुलाचं नातं, आई सुनेचं नातं, घरातली एक मोलकरीण तिच्याशी माझं एक असलेलं नातं, तिचा डॉक्टर मित्र असलेलं नातं, असं हे वेगळंच आहे, वेगळा प्रवास आहे. आणि शेवटी नाटकात एक ट्विस्ट आहे 15 मिनिटात, तो बघण्यासारखा आहे. तो आम्ही कुठेच सांगत नाही, आम्ही कोणाला रिहर्सल बघायलाही देत नाही. आतमध्ये माझी फॅमिली एकदम मला भेटायला आली, म्हटलं नाही नाही, रिहर्सल नाही बघायची, बाहेर बसा, कारण तुम्हाला मग नाटक बघताना तुम्ही ते एन्जॉय नाही करणार असं.
खरं तर अभिनेत्री म्हणून अलकाताई प्रत्येकाने असं मला आई, मुलगी, बहीण, सासू, सून ह्या प्रत्येक वेगवेगळ्या भूमिकेत बघितले, पण ही आई खूप वेगळी असणार आहे.
हो.
ही आईला बघण्याची उत्सुकता जशी आम्हाला आहे तशी प्रेक्षकांना देखील आहे.
येस.
पण जेव्हा हा नाटकाचा विषय आला आणि इतक्या वर्षानंतर पुन्हा एकदा नाटक करायचं आहे, सो तो लाईव्ह ऑडियन्स जेव्हा आपल्याला बघतो, आपल्याला दाद द्यायला मागे येतो, तेव्हा एक अभिनेत्री म्हणून इतक्या वर्षानंतर पुन्हा काय वाटणार आहे?
खूप खूप आनंद. प्रीमियरना अनुभव होतो, पण लाईव्ह आहे ना, आपल्या प्रत्येक गोष्टीवर काय रिॲक्शन्स येतात, हे लोकांना किती आवडते किंवा नाही आवडत याचाही अभ्यास करायला मिळतो. आणि आवडलं तर मनापासून दाद देतात प्रेक्षक. म्हणजे मला तो एकदम भारावून टाकणारा अनुभव आहे. तर मला ते आवडेलच. फक्त आम्ही सगळ्यांना सांगितलं इंटरवलला कोणीही आत यायचं नाही.
यायचं नाही.
नाटक संपल्यावर मी 15 मिनटं थांबणार, ज्याच्यात मी लोकांना भेटू शकते. पण खूप प्रेक्षकांनी प्रेम केलं आहे, मी खरंच सांगते. जे ही परमेश्वराची कृपा म्हणते, मी स्वामींची भक्त आहे, धार्मिक आहे थोडी, तर मला हे प्रेम खरंच भरपूरच मिळालं आहे.
खरंच. खरं तर आधीपासून जेव्हा आता तुम्ही म्हणालात की जेव्हा मी यायची स्टेजवर आणि तेव्हा मी सांगायची की मला बघितलं तर आता गप्प बसा, हे जर आता पुन्हा ह्या क्षणी जेव्हा होईल, कारण का ती स्वामींची कृपा आहेच, तेव्हा alka kubal म्हणून सत्ता
आता होईल एवढं वाटत नाही. तो काळ वेगळा होता जरा. आता जरा आर्टिस्ट दिसतात बऱ्याच, म्हणजे सोशल मीडिया, TV, त्यावेळी ते प्रमाण कमी होतं.
कमी होत.
म्हणजे सोशल मीडिया म्हणा किंवा सतत आर्टिस्ट सगळ्या ह्याच्यावर दिसणं वगैरे, त्यामुळे ती क्रेज अजून असायची. म्हणजे प्रत्यक्षात बघायला मिळत आहेत.
येस.
फक्त TVचं एकच चॅनल होतं.
TV.
आता हे 1760 चॅनल, सगळ्यावर आर्टिस्ट सहज उपलब्ध होतात, तुम्हाला बघायला मिळतं, त्यांचं लाईव्ह बघायला मिळतं. त्यामुळे मला वाटतं ते झालं असेल. पण आत्ताही प्रेम मिळावं, हाऊसफुल जावेत शो, एवढीच इच्छा आहे.
आता येस. नक्कीच. खरं तर आता नाटकाचे वेगवेगळे विषय येतात आणि पुन्हा प्रेक्षक येस सगळे चालतात.
आणि सगळे चाललेत. म्हणजे आता भूमिका चाललंय, फिल्टर कॉफी चाललंय, आमचंही आजीबाई जोरात चाललंय, दिलीप दादांचीच एवढी नाटकं चालली आहेत अष्टविनायकची.
सगळे.
पण आमच्या निर्मात्या ज्या विप्राच्या संध्या रोठेताई, त्याही याच्या निर्मात्या आहेत. त्या निर्मात्या दोघांचंही मी कौतुक करेन. प्रांजली त्यांची मुलगी, तीही निर्माती आहे. तर सगळ्या निर्मात्यांचाही खूप सपोर्ट आहे. दिलीप दादा भले बिझी असल्यामुळे येऊ शकत नाहीत बऱ्याच वेळा, पण ते फोनवरनं सगळी विचारपूस करत असतात.
नक्कीच. तेच विषय पुन्हा एकदा प्रेक्षकांना नाटकघराकडे आणतायत आणि त्यात आता vajnadar हा विषय, कारण का जेव्हा आपण म्हणतो की विषय असेल तर प्रेक्षक नाट्यगृहात वळतो आणि आता विषयाला धरूनच नाटक येतात आणि प्रेक्षक पुन्हा येतोय.
हो.
सो आपणही आता त्या विंगेत आलेलो आहोत की आता प्रेक्षक पुन्हा नाटकाकडे येतोय.
येतो नक्कीच.
सो एक अभिनेत्री म्हणून काय वाटतं की ह्या 27 वर्षासाठी हाच अट्टहास केला होता?
हो, नाही असं नाही करावंसं वाटत होतं, पण सिनेमांमुळे कधी शक्य नव्हतं. कधी कौटुंबिक जबाबदाऱ्या होत्या, म्हणजे सासूबाई किती वर्ष पेशंट होत्या, माझ्या मुलीचं लग्न, त्या जबाबदाऱ्या, त्यांची शिक्षणं, त्यामुळे थोडं जमलं नाही. पण आत्ता मी करू शकते, फुल फ्री झाले की सिनेमा, नाटक सगळं सुरू आहे. आता एक वेब सिरीज जरी आली आहे, एक हिंदी शो आला आहे, बघूया कसं होतं आहे सगळं. <laughs> छान वाटतंय. <laughs>
पण एक प्रेक्षक म्हणून जेव्हा एक ऑडियन्स येतो आणि जेव्हा आपण एखादी गोष्ट लाईव्ह करतो तेव्हा तिथून येणारी कॉमेंट्स आणि जेव्हा आपण टेलिव्हिजन करतो तेव्हा येणारी कॉमेंट्स ह्यात खूप फरक वाटतो.
नक्कीच.
सो एक अभिनेत्री म्हणून काय वाटतं तेव्हा की आपल्याला लाईव्ह आता हे लोक बघतात आणि तिथल्या तिथे लगेच दाद मिळते?
हो, मी तेच म्हटलं मगाशीच की लाईव्ह आहे म्हणूनच मजा येते, की आपल्याला ते प्रेक्षक येऊन भेटतात, समोर त्यांच्या अगदी ही पण रिॲक्शन ऐकू येते, स्माईल, जोरजोरात लाफ्टर ऐकू येतात. त्याने खरंच तुम्हाला एक प्रोत्साहन मिळतं, एन्करेजमेंट आहे ती.
आणि मगाशी जसं निर्मिता म्हणाल्या की 100व्या एपिसोडला सांगणार आहे की का नाटक चुसलं आणि कोणता तरी नाटकाचा विषय असतो तो प्रत्येक प्रेक्षकाच्या घरात किंवा असा घडून गेलेला असतो आणि तो खूप रिलेट करतो की हा प्रसंग माझ्याबरोबर असा झालेला आहे. सो ह्या नाटकाचा विषय तसाच आहे.
तसाच.
एखादा समजा प्रेक्षक असा आला आणि म्हणाला की हे जे आता काही इथे घडलं ते माझ्याबरोबर सुद्धा झालेलं आहे, सो तेव्हा एक कलाकार म्हणून काय वाटणार?
खूपच बरं वाटेल की आम्ही त्या भावना त्यांच्या लोकांपर्यंत पोहोचवल्या. त्यांना जे मनात वाटत होतं ते कोणीतरी आज प्रतिनिधित्व आम्ही केलं आणि ते व्यक्त केलं. येस.
सो येस, आणि हे तुमचे प्रेक्षक जे तुम्हाला नेहमी प्रेम करत असतात त्या प्रेक्षकांना जाता जाता सांगायला काय आवडेल?
नक्कीच सांगेन मी. 24 एप्रिलला नाटक सुरू होत आहे. अख्ख्या महाराष्ट्रभर दौरे होणार आहेत. मुंबई, पुणे, नाशिकमध्ये पण विशेष खूप प्रयोग होणार आहेत. भरभरून प्रतिसाद द्या एवढंच मी सांगेन.